पोलीस भरती पार्ट थ्रीमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही विचार असा करत आहात की तुमच्याबरोबर जो अकॅडमीमध्ये आलेला, लायब्ररीमध्ये आलेला, अ, तुमचा अतिशय जवळचा जो मित्र होता, तो मित्र पोलीस झाला, ट्रेनिंग झाला, नंतर त्याचं लग्नही झालं, नंतर त्याला मुलगाही झाला, तरी आणखीन आपण अकॅडमी आणि लायब्ररीमध्ये भरतीची तयारी करत फिरतोय. तर नेमकं हे असं का होतं? याच्यामागचं कारण काय असेल की तुमचा मित्र दहावीला तुमच्या दोघांना समान मार्क होते, बारावीलाही समान मार्क होते, तरीही तो पोलीस झाला आणि तुम्ही पोलीस आणखी का नाही झाला? या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला शोधायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करून द्या. सर्वात पहिल्यांदा आपण पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारे घटकावरती आपण बोलणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा कुठलीही स्पर्धा परीक्षा असो किंवा शाळेची एक्झाम असो, कुठलीही परीक्षा असो, त्याच्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. तर पहिलं म्हणजे आहे ते तुमचं फिजिकल फिटनेस आणि दुसरं आहे ते तुमचं मेंटल फिटनेस. आता फिजिकल फिटनेससाठी काय आहे, जसं की तुम्ही कोणता आहार घ्यायला पाहिजे, तुम्ही कोणती एक्सरसाइज करायला पाहिजे, किती एक्सरसाइज करायला पाहिजे आणि कधी एक्सरसाइज करायला पाहिजे, ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या येतात ते आपल्या फिजिकल फिटनेसमध्ये. आता फिजिकल फिटनेस म्हणजे की फक्त तुम्हाला सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळा एवढंच तुमच्या डोक्यामध्ये आहे का? तर नाही आहे. फिजिकल फिटनेसमध्ये त्याच्यामध्ये तुमचं एन्ड्युरन्स पॉवर येते, तुमचं जे रोगप्रतिकारक शक्ती येते. असं होऊ नये की ऐन भरतीच्या काळामध्ये थोडंसं काय वातावरण बदललं, थोडंसं काय उलटंफुलटं खाल्लं तर फिजिकलच्या वेळेस तुम्ही आजारी पडणार. की समजा फिजिकलला तुम्ही सकाळी पाच वाजेपासून रांगेत उभा आहेत आणि दुपारी एक दीड दोन वाजता जर तुमची फिजिकलची वेळ आली आणि त्यावेळेस की तुम्ही असं कारण देत असाल की सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, बसलो होतो, इथे जर दररोज सकाळी प्रॅक्टिस घेत होते, तिथे दुपारी गेल्यामुळे हे झालं ते झालं, अशी भरपूर कारणं आपल्याला देता येतात. मग हे फिजिकल फिटनेस एवढं असलं पाहिजे की दिवस असो रात्री असो, इवन तुम्हाला रात्री बारा वाजता जरी तुम्हाला रनिंग करण्याची वेळ आली किंवा पहाटे तीन वाजता जरी रनिंग करण्याची वेळ आली तर तुमच्या स्पेसमध्ये असो किंवा तुमच्या एन्डुरन्स पॉवरमध्ये काहीच बदल झाला नाही पाहिजे. त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आहेत? तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आहे की तुमची साऊंड स्लीप. कमीत कमी तुम्ही रोज आठ तास चांगलं झोपला पाहिजे. त्याच्यानंतर तुमचा महत्त्वाचा विषय आहे तो तुमचा आहार. तुम्ही काय खाल्लं पाहिजे आणि काय नाही खाल्लं पाहिजे हेही महत्त्वाचं आहे. ज्या आहारामुळे तुम्हाला ॲसिडिटी होऊ शकते, त्याच्यामध्ये तेलकट असेल, त्याच्यामध्ये तिखट असेल की तिखट खाल्ल्यानेही तुम्हाला स्पाईलचा त्रास होऊ शकतो किंवा अ, तुम्ही जास्त साखर खात असाल, तर ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्हाला अ, दुर्लक्ष करावं लागेल किंवा तुम्ही जास्त जंक फूड किंवा बेकरी आयटम खात असाल, तर त्याच्यामुळेही तुमच्या फिजिकल फिटनेसवरती अ, परिणाम होऊ शकतो. तर सिंपल आणि साधा विषय आहे की तुमचं वजन समजा साठ किलो असेल, तर कमीत कमी तुम्हाला अ, नव्वद ग्राम अ, प्रोटीन हवं आहे. कारण तुम्ही वर्कआउट पण करता. पण हे नव्वद ग्राम प्रोटीन अर्न करण्यासाठी अ, तुमच्याकडे अंडी आहे, तुमच्याकडे चिकन आहे, तुमच्याकडे सोयाबीन आहे, तुमच्याकडे अ, मोड आलेले तुमच्याकडे कडधान्य आहेत. ह्या सगळ्या अ, गोष्टी जर तुम्ही प्रोटीन घेत असाल, केवळ पन्नास ग्राम सोयाबीनमध्ये वीस ग्राम प्रोटीन असतं. शेंगदाण्यामध्येही प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे आणि तुम्हाला माहितीच आहे एका अंड्यामध्ये सहा ग्राम प्रोटीन असतं. त्याच्यामध्ये जे चार ग्राम आहे ते त्याच्या व्हाईटमध्ये असतं आणि दोन ग्राम आहे ते त्याच्या पि- आतल्या पिवळ्यामध्ये असतं. जर तुमची फॅट लेवल जास्त नसेल, तर तुम्ही अ, ते पूर्णच्या पूर्ण तुम्ही अंडं खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही चिकनही खाऊ शकता. पण किती खायचं आहे, कधी खायचं आहे आणि कसं खायचं आहे, हेही तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे. तर सकाळचा जो तुमचा ब्रेकफास्ट आहे ना, तो ब्रेकफास्टमध्ये अंडी असलीच पाहिजे, अ, कडधान्य असले पाहिजे मऊ आलेले किंवा सोयाबीन असलं पाहिजे, हरभरे असले पाहिजे. या सगळ्या गोष्टी अ, तुमच्या ब्रेकफास्टमध्ये पाहिजेत. दुपारी तुम्ही एखाद दुसरी चपाती खाऊ शकता किंवा दुपारीही अ, तुम्हाला चिकन वगैरे तुम्ही खाऊ शकता आणि संध्याकाळी तुम्ही अ, तुमचं जे अ, डायजेशन सिस्टम आहे त्याच्यासाठी तुम्ही सलाद खावा किंवा काही फळं खावा. हे पण सलाद आणि फळं पण तुमच्या डायजेशन सिस्टमसाठी अतिशय गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या, त्या होत्या त्या आपल्या फक्त फिजिकल फिटनेसबद्दल मी बोलत होतो. आता त्याच्यानंतर फिजिकल फिटनेस झाल्यानंतर आपला पुढचा मुद्दा जो आहे, तो आहे मेंटली फिटनेसचा. मेंटली जर तुम्ही कोणत्या गोष्टीमध्ये फिट नसाल, तर तुम्ही काहीच करू शकत नाही आयुष्यामध्ये. तुम्ही किती जरी वाचलं, काय जरी वाचलं, तर ते तुमच्या लक्षात राहणार नाही आहे आणि तुम्ही मेंटली अजिबात फिट राहणार नाही आहे. तर तुम्हाला मेंटली फिट राहण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आहे की तुमच्या अ, डोक्यामध्ये कोणत्या गोष्टीचं टेन्शन नसलं पाहिजे. जसं की तुमचं एक अ, तुम्ही एखाद्या रिलेशनशिपमध्ये चुकून आलेला आहात, मग ती मुलगी तुमच्याशी बोलत नाही किंवा तो मुलगा तुमच्याशी बोलत नाही आहे किंवा तुम्ही काय रिलेशन झालं, तुमच्या घरी कळले, हे झाले, ते झाले, मग ते बोलणं. मग हे सगळं जे अ, डोक्यामध्ये जे प्रेशर येतं आणि ते प्रेशर अचानक आल्यामुळे ह्या सगळ्या प्रेशरला आपल्याला मेंदूला हँडल कसं करायचं हे कळत नाही आणि त्याच्यामुळं तुमचं काय होतं माहिती आहे का? तुमचा डोक्यातला जो सेरोटाईन आहे, मे ब्रेनमध्ये एक सेरोटोनिन नावाचा जो केमिकल असतो, तो डिसबॅलन्स होतो आणि तो डिसबॅलन्स झाला, तर मग आपला मूड चेंज होतो. म्हणून तुम्ही बघत असाल की एखादा मुलगा किंवा मुलगी तुम्ही तिला म्हणता तो सटकलेला आहे, तो गिनन गेलेला आहे, त्याला काय बोलू नका. तो कधी आपल्याशी एके दिवशी खूप चांगला बोलतो आणि दुसऱ्या दिवशी अचानक त्याला काय होतं, तर तो आपल्याशी बोलणं बंद करतो किंवा वेगळ्याच प्रकारे काहीतरी बोलतो. तर अशा प्रकारे जे आहे आपल्याला, तर मेंटल हेल्थ आपल्याला तेवढीच महत्त्वाची आहे. त्याच्यासाठी नको त्या गोष्टीमध्ये आपल्याला पडायचं नाही. शक्य झालं तर थोडंसं मेडिटेशन करायचं आणि फक्त विचार करायचा की कॉन्सन्ट्रेशन खूप महत्त्वाचं आहे. असं नाही की सहा तास लायब्ररीला बसला आहे, पण लक्षात किती राहिलं. जेव्हा तुम्ही लायब्ररीतून निघण्याची वेळ येते, तेव्हा तुम्ही ठरवायला पाहिजे की आज दिवसभर आम्ही काय अभ्यास केला आहे, कोणता अभ्यास केला आहे आणि त्याच्यापैकी त्याच्यातलं माझ्या लक्षामध्ये किती राहिलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही विचार केला बिनधास्तपणे, तरच तुम्हाला कळेल की मी मेंटली फिट आहे किंवा नाही आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही मेंटली फिट नाही, तर मला कॉमेंट करा. मेंटली फिट कसं राहायचं ह्याबद्दलही तुम्हाला मी सांगेल. तेव्हा मी पोलीस भरती करायचो आणि माझी जेव्हा निवड झाली होती, पण पुढच्या प्रोसेसला मी गेलो नाही, कारण ऑलरेडी मी ग्राम महसूल अधिकारी असल्यामुळे मी पोलीस प्रशासनाकडे परत गेलो नाही, कारण त्याआधीच मी युनिफॉर्मची डिफेन्समध्ये सिक्स्टीन इयर सर्व्हिस केली होती. तर त्याच्यामुळे जे आहे ते मला परत त्या क्षेत्रामध्ये जावं की न जावं हा माझ्याकडे संभ्रम होता. म्हणून मी महसूल डिपार्टमेंट निवडलं आणि सध्या महसूल डिपार्टमेंटमध्ये काम करतोय. पण माझं पण चार पाच पोस्टला सिलेक्शन झालं होतं, पण नंतर मी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कुठे गेलो नाही, कारण एक स्टेबल जॉब होता. पण तुम्हाला सध्या जर स्टेबल जॉब घ्यायचा असेल तर तुम्हाला मेंटली स्टेबल राहणं खूप आणि खूप गरजेचं आहे. तर हे मेंटली तुम्हाला स्टेबल राहताना सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करावं लागणार आहे की तुम्हाला माइंडला एकदम कूल ठेवावं लागणार आहे. जर तुम्हाला कोण काय बोललं, थोडंसं काय बोललं, तू भरती होणार नाही, तू असं आहे, तुझ्यापेक्षा मला जास्त मार्क पडले, तू तशी आहे, ती तुझ्याकडे बघते, तो तुझ्याकडे बघतो, की तू ते त्यालाच बोलते, तुलाच बोलत नाही, तुलाच अशी म्हणली, तुलाच तशी म्हणली. सर, ह्या सगळ्या गोष्टींचा अजिबात मनावरती ताण घ्यायचा नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही मनावरती ताण घ्यायला लागला, तर ते तुमचं जे मेन फोकस आणि जे मेन एम आहे ना, ते साईडला होईल. हां, कधी-कधी लायब्ररीमध्ये असू द्या किंवा फिजिकल ग्राउंडला, की बरेच मुला-मुली एकमेकांना बोलतात आणि एखादा मुलगा असा असतो की त्याच्याशी कोण बोलत नाही आहे किंवा त्याला कोण भाव देत नाही. हां, बेसिक तो गरीब परिवारातला आलेला असतो किंवा त्याला फिजिकलला कमी मार्क असतात किंवा रिटर्नला. तर अशा काळामध्ये स्वतःला डिमोरलाइज घेण्याचं काही कारण नाही आहे, कारण तुम्ही काहीच कुठल्याच गोष्टीला डिमोरलाइज करून घ्यायचं कारण नाही आहे. कारण तुम्ही फक्त तुम्हाला स्टेडी गो राहावा. हळूहळू एक सहा महिने कुठलीही भरती करण्यासाठी फक्त सहा महिने खूप गरजेचं आहे. असा फार मोठाही काही वस्त सिलेबस नाही आहे की ज्याच्यामुळे एक गणिताचे वीस पंचवीस टॉपिक आणि मराठीचे एक वीस पंचवीस टॉपिक आणि बुद्धिमत्तेचे आणि जनरल नॉलेज जी के तर काय तुम्ही रोज करत राहतात. हे तुम्हाला तीन महिन्यामध्ये जवळजवळ आहे. तीन महिन्यामध्ये तुमचा एकदा सिलेबस कव्हर व्हायला पाहिजे आणि राहिलेले तीन महिने हे तुमचे रिव्हिजन चालले पाहिजे. आणि शेवटचा जो एक ते दीड महिना आहे ते तर तुम्ही दररोज एक ना एक, एक ना एक तुम्ही तिथे प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवायचे आहेत आणि ते सोडवलेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत.
त्या मानाने अ, तुम्हाला कळणार आहे की तुम्ही एक्झॅक्ट किती पाण्यामध्ये आहे किंवा अ, तुम्हाला अ, किती प्रकारे नॉलेज झालेलं आहे. मी लायब्ररीमध्ये दररोज वाचतोय. पण असं होऊ देऊ नका की चार वर्ष झालं, पाच वर्ष झालं, कंटिन्यू भरती करताय आणि काही इम्प्रूव्हमेंट हे आहे. लायब्ररीमध्ये चार पाच वर्ष किंवा पाच सहा वर्ष बसण्याचं क्षेत्रच नाही आहे. तुम्ही फक्त पहिल्याच भरट्यांमध्ये, first attempt is golden attempt आहे. पहिल्या संधीमध्ये पोलीस भर पोलीस कसं व्हायचं याबाबत मी आणखीन पुढल्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. तर आणखीनही पोलीस भरती संदर्भ, स्पर्धा परीक्षा संदर्भ तुम्ही मनामध्ये संभ्रम असाल की अभ्यास होत नाही, हे होत नाही, तर त्यासाठी तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा आणि मी आपल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देईल. धन्यवाद.